आपल्यासोबत सध्या बोलण्यासाठी खासदार Shrikant Shinde आहेत. डोंबिवलीतून जी शोभायात्रा 27 वर्षापूर्वी निघालेली होती ती आता ठिकठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. कसं पाहता, परंपरा ही जपली जाते?
डोंबिवली आणि स्वागत यात्रा हे एक समीकरण आहे आणि 27 वर्षा अगोदर ही परंपरा सुरू झाली, ती आज देखील अविरतपणे सुरू आहे. डोंबिवलीमध्ये स्वागत यात्रा सुरू झाल्यानंतर जसं आपण म्हणालात की बाकी ठिकाणी पण स्वागत यात्रा आपल्याला पाहायला मिळते इथे, पण डोंबिवलीची स्वागत यात्रा एक वेगळी आहे. याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिक असेल, तरुण असतील, लहान मुलं असतील, ही देखील सहभागी होतात. त्याच्यामध्ये पक्षभेद विसरता सगळे लोक जे आहेत एकत्र येऊन हा डोंबिवलीचा सण जो आहे तो साजरा करतात. हे जो वैशिष्ट्य आहे.
नक्कीच आज डोंबिवलीकरांचा उत्साह आणि तुमचा देखील उत्साह आम्हाला शिगेला पोहोचलेला पाहायला मिळतोय. एकीकडे गुढी उभारली जाते, तर विकासाची गुढी तुम्ही या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने उभारणार आहात? तुम्हाला मोठ्या मताधिक्याने पुन्हा एकदा जनतेनं डोंबिवलीकरांनी निवडून दिलेलंच आहे.
जनतेने मला आता तिसऱ्यांदा निवडून दिलं. 10 वर्षामध्ये काय काम केलं असेल म्हणून लोकांनी निवडून दिलं. मला वाटतं या कल्याण लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची कामं घेऊन येण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. चांगले कॉन्क्रीटचे रोड असतील, मेट्रो असेल, आता जलवाहतूक पण सुरू होईल काही दिवसामध्ये, हॉस्पिटल्स असतील, त्याचबरोबर मुलांना खेळाचे मैदानं असतील, वेगवेगळी कामं जी आहेत त्या गेल्या आणि रेल्वेची कामं गेले अनेक वर्ष रखडलेली कामं होती ती आम्ही पूर्ण करण्यामध्ये यशस्वी झालो. आणि Maharashtra मध्ये विकासाची गुढी जी आहे ती आम्ही 2.5 वर्षा अगोदरच उभारलेली आहे, तेव्हापासून आम्ही काम करतोय. आज जे काम 2.5 वर्षांमध्ये Mahayuti च्या सरकारने केलं त्याच्यामुळे लोकांनी पुन्हा एकदा Mahayuti चं सरकार पूर्ण मेजॉरिटीने जिंकून दिलं. मला वाटतं हे फक्त टीका टीकेला टीका न करता कामातून उत्तर जे शिंदेसाहेब म्हणायचे त्याच्यामुळे हा मोठं यश जे आहे ते आम्हाला मिळालं. विरोधक जे आहे ते टीका करत राहिले, आम्ही कामं करत राहिलो. त्याचा प्रत्यय जो आहे तो आपल्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळाला आपण. आणि हे काम जे आहे, हे विकासाचं राजकारण जे आहे ते आम्ही पुढेही करत राहू.
नक्कीच तुम्ही उल्लेख केला 2.5 वर्षांचा, तर त्यामुळे मी मागच्या 2.5 वर्षाचा उल्लेख करते. दोन्ही म्हणजे त्या 2.5 वर्षामध्ये तुम्हाला काम करायला मिळत नव्हतं का? जसं तुम्ही म्हणालात की गती मिळालेली आहे, तुम्ही विकासाची गुढी या मतदारसंघामध्ये उभारली, Maharashtra मध्ये उभारली, तर मागच्या 2.5 वर्षामध्ये तसं काहीच होत नव्हतं जेव्हा Uddhav Thackeray होते.
तेव्हा जे आहे 2.5 वर्षामध्ये सगळे आयडिओलॉजिकल कॉम्प्रोमाइज असतील, बाकी सगळ्या गोष्टी असतील, त्या सगळ्या गोष्टींवरती जे आहे सणांवरती, आज सण एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतात, तेव्हा तर कोविडच्या नावाखाली सणांना देखील बंदी, प्रत्येक सण हिंदू सण जास्ती करून त्याच्यावरती बंदी आणण्याचं काम केलं, डेव्हलपमेंटला थांबवण्याचं काम केलं. याला विरोध करा, त्याला विरोध करा, कारशेडला विरोध करा, समृद्धीला विरोध करा, MTHLला विरोध करा, प्रत्येक गोष्टीला फक्त विरोधच विरोध.
पण जेव्हा हे सरकार Mahayuti चं आलं तेव्हा सणांवरच्या बंदी आम्ही उठवल्या आणि त्याच्यानंतर जे काम आम्ही सुरू केलं, Maharashtra आज इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये नंबर 1 आहे, Maharashtra आज FDIमध्ये नंबर 1 आहे, Maharashtra आज स्टार्टअप्समध्ये नंबर 1 आहे, Maharashtra चा GDP सगळ्यात मोठा आहे, त्याचबरोबर GST कलेक्शनमध्ये Maharashtra नंबर 1 आहे. तर Maharashtra ला एक नंबरवरती घेऊन जाण्याचं काम जे आहे ते 2.5 वर्षामध्ये आमच्या Mahayuti च्या सरकारने केलं. म्हणून स्पष्ट मेजॉरिटी लोकांनी स्पष्ट कौल जे आहे हे Mahayuti च्या पदरामध्ये टाकलं. म्हणून जे आहे की जे लोकांना काय पाहिजे, लोकांना डेव्हलपमेंटचं राजकारण पाहिजे, लोकांना रोज उठून सुटून टीका करणारे लोक नको आहेत, म्हणून त्यांना घरी बसवण्याचं काम केलं. आज डेव्हलपमेंटचं राजकारण आम्ही करतोय आणि हे पुढे करत राहू.
आता महानगरपालिकेच्या निवडणुका लागणार आहेत, कोणत्याही क्षणी निवडणुका जाहीर होतील, तर ज्या प्रकारे विधानसभेत तुम्हाला एक मोठं बहुमत मिळालं, तर अगदी तसाच रिझल्ट, तसाच निकाल तुम्ही याही वेळी अपेक्षित तुम्हाला आहे?
नक्कीच ज्या प्रकारे आम्ही काम करतो आता महानगरपालिका, मुंबई महापालिका असेल, कल्याण डोंबिवली, ठाणे, सगळीकडे जसं यश विधानसभेमध्ये मिळालं तसंच यश जे आहे ते महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पण मिळेल, कारण की लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या ओळखून काम करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतोय.
मुंबईवरती
मुंबईचं उदाहरण आपण जर पाहिलं की मुंबईमध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय होता घरांचा. आज अनेक वर्ष लोक जी आहेत ही घरांपासून वंचित होती. सगळ्यात अगोदर आम्ही जर कुठलं काम केलं हे मुंबईमध्ये, तर मुंबईकरांना पुन्हा मुंबईमध्ये आणण्याचं काम, जे मुंबईकर जे आहेत ते आज बाहेर गेलेले आहेत, कारण की त्यांना घरं जी आहेत ही SRA मध्ये मिळत नव्हती, बिल्डर जे आहेत त्यांना घरं 15-15 वर्ष 20-20 वर्ष देत नव्हती. आज बिल्डरांना बाजू करून जे आहे आज शासन त्याच्यामध्ये सहभागी होत आहे. रमाबाई नगरचं एक उत्तम उदाहरण जे आहे ते आपल्याला पाहायला मिळेल की गेले 15-20 वर्ष जे रखडलेला प्रोजेक्ट आहे तो सरकारने हातामध्ये घेतला आणि लोकांना आता घरं जे आहे सरकार बांधून देत आहे. तर हे काम आम्ही केलेलं आहे. त्याचबरोबर मुंबईमधले कॉन्क्रीटचे रस्ते असतील ते आपण पहा कशा प्रकारे चालू आहेत. त्याचबरोबर MMRDAच्या माध्यमाने मेट्रोचं काम असेल, हे मेट्रोचं काम बघा, कोस्टल रोड बघा, जो कोस्टल रोड आपल्याला पाहायलाच मिळत नव्हता 2.5 वर्ष अगोदर, तो कोस्टल रोड आम्ही पूर्ण केला. MTHL बघा. तर आम्हाला पूर्ण विश्वास आहे की लोकांच्या ज्या गरजा आहेत त्याच्यावरती आम्ही काम करतो. लोक जे आहेत हे मोठ्या बहुमताने जे आहे हे मुंबई महानगरपालिकेमध्ये देखील Mahayuti ला जिंकून देईल.
महापौर तुमचं.
अरे आता कुठे, आता महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ द्या, निवडणुका लढणार बघा, पदं वगैरे कोण कुठल्या पदावरती बसणार त्याच्यापेक्षा Mahayuti चं सरकार कसं आहे, लोकांना जे पाहिजे, अभिप्रेत असणारं काम पाहिजे ते कसं होईल याच्यासाठी आम्ही काम करतो.
नक्कीच धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर ज्या पद्धतीने विधानसभेत आम्हाला जनतेनं कौल दिला, अगदी तसाच कौल स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये देखील जनता आम्हाला देईल असा विश्वास गुढीपाडव्याच्या निमित्तानं खासदार Shrikant Shinde यांनी व्यक्त केला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितेशसह सीमा आडे, Zee 24 taas, Mumbai.